नमस्कार. इथे घरी आल्यावर सर्वजण टेन्शनमध्ये असतात. सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो की ऋषिकेश असं कसं वागू शकतो, ऋषिकेशने ना आता हद्दच पार केली असं आजी बोलत असते. तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि तो म्हणतो, आजी हद्द नाही पार केली, त्याने पूर्ण आता आपल्या रणदिव्यांना त्रास द्यायचंच ठरवलं आहे, त्याने तो विडाच उचलला आहे. दादा असा का वागतोय तेच कळत नाही. तेव्हा शरू म्हणते, त्याला दादा देखील म्हणू नकोस. सुमित्रा म्हणते, नाहीतर काय, खरंच रणदिव्याच्या नावाला कलंक आहे, कलंक. तेवढ्यात तिथे सौमित्र येतो आणि म्हणतो, काय बोलताय तुम्ही हे, तुम्हाला तरी कळतंय का? आणि आई तू सुद्धा दादाला असं म्हणतेस, अगं असे फेक व्हिडिओ कोणीही तयार करू शकतो. दादा बोलतोय ना त्याने गुंड पाठवले नाही, तरीसुद्धा तुम्ही ह्या ऐश्वर्याच्या व्हिडिओवर कसा काय विश्वास ठेवू शकता? ही नालायक बाई काहीही करू शकते. तेव्हा सारंग म्हणतो, सौमित्र तोंड सांभाळून बोल. तेव्हा सौमित्र म्हणतो, का तुझ्या बायकोला तुला सांभाळता येत नाही, ती तुझ्या हाताबाहेर आहे आणि तू दुसऱ्यांना काय सांभाळण्याच्या गोष्टी करतोयस रे? पहिले तू बघ तुझं, मग दुसऱ्यांकडे बोटं दाखव. आणि तू दादावर एवढा अविश्वास कसा दाखवू शकतोस? दादा इथे राहिला आहे, लहानपणापासून आपण एकत्र वाढलो, खेळलो, आता मोठेपणी देखील दादाने तुला प्रत्येक गोष्टीत साथ दिली, तुझ्यावरचे सगळे घाव पहिले दादाने झेलले आणि तुला आता ही तुझी बायको प्रिय झाली आणि दादा तुला आता नकोसा वाटू लागला, तुला तो आता त्रास वाटू लागला त्याचा. अरे असा कसा रे तू भाऊ, असा कसा बदलू शकतोस? तेव्हा सारंग म्हणतो, सौमित्र दादा तू का त्याची वकिली करतोयस? तेव्हा सुमित्रा म्हणते, अरे बास झाली तुमची ही भांडणं, कोणावरून कोणावरून भांडताय तुम्ही? जो आपल्या घरातच नाहीये त्याच्यावरून का भांडताय? कशाला आपल्या घरातलं वातावरण बिघडवताय? अरे सगळे सुखाने आनंदाने राहा ना. तेव्हा सौमित्र म्हणतो, नाही आई, जोपर्यंत ऋषिकेश दादा, जानकी वहिनी आणि ओवी या घरात येत नाही तोपर्यंत या घराचं नंदनवन परत कधीच होणार नाही, या घरातली लोकं सुखी होणारच नाहीत. अगं ह्या सारंगचं लग्न व्हायच्या आधी आपलं घर किती सुखी होतं गं, कधी भांडणं झाली भावाभावांच्यात नाही, आई मुलाच्यात नाही, बहीण भावाच्यात नाही, कधीच नाही. पण जेव्हा ही ऐश्वर्या या घरात लग्न करून आली तेव्हा या घराचं वातावरणच बिघडवलं. हे घर उद्ध्वस्त करायलाच आली आहे ग ती. ती आणि तिचा बाप दोघंही एक नंबर खोटारडे आणि नालायक माणसं आहेत. तेव्हा सारंग सौमित्रावर धावून जातो आणि म्हणतो, माझ्या बायकोला आणि तिच्या वडिलांना काहीही बोलायचं नाही, तुला आधीच सांगून ठेवतोय. तेव्हा सौमित्र म्हणतो, मी बोलणार, तू काय करणार आहेस रे? अशी दोघांच्या जोरात भांडणं होतात. मग ऐश्वर्या ही सारंगला हाताला धरून तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि म्हणते, मनात म्हणत असते, वा मला हेच पाहिजे होतं, भावा भावांच्यात भांडणं, आई मुलाच्यात भांडणं, बहीण भावाच्यात भांडणं लावायलाच मी इथे आली आहे. मी रणदिव्यांना कधीच सुखात राहू देणार नाही. माझ्या डॅडाचा अपमान करता का? तुम्हाला त्याची शिक्षा भोगावीच लागणार. रणदिवे, माझा शाप आहे तुम्हाला, तुम्ही कधीच सुखी होणार नाही, तुमच्या घरात कधीच नंदनवन होणार नाही. सुमित्राने तर डोक्याला हातच लावलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.